नमस्कार मंडळी, तुमचं स्वागत आहे ब्लॉगमध्ये. आणि सकाळ सकाळ आपल्याला जायचं पहिला कडबाकुट्टीची आणि हरभऱ्याची बुसकाटाची भोत आणायला. तरी आम्ही असं बोटावरनच डिझेल बघतोय बघा किती लिटर आहे. तर एक बोट म्हणजे दोन लिटर. तर घेतला ट्रॅक्टर, मारला स्टार्टर. तिथनं आलो बघा, ही आपली कडबाकुट्टीची भोत होती, ही हरभऱ्याची बुसकाटाची भोत होती. ही घेतलं डोक्यावर आणि जरा आता बाकीची कशी शूट करते तसं जरा शूट करूया म्हणले वेगवेगळ्या अँगलनं. तरी असा कॅमेरा अँगल सेट केला आणि पहिला भोतं टाकून घेतली. तर ही बघा होती कडबाकुट्टीची भोतं. तरी काळी भोतं जर वज्जी असत्यात, पावसाळ्यात पाणी असते, त्यामुळे शिस्तात भरली भोतं. तिथनं भोतं भरून आलो तर आपल्याला रोमनला जर आवत घालायचं होतं, कारण जरा बडवल्यावर आवतं घालायला लागतात. मग दोन तीन दिवस पावसाची उघडीप होती, मग म्हणलं जरा आवतं घालूया म्हणलं, हाय असंच काहीतरी ॲप करून. तर आवतं घालून झाली आणि आमच्या मुख्यानं टाकलं कासरं. तिथनं आलो घराकडं, बास म्हणला. तवर आलता महबूब घराकडं. तर महबूबला सांगितलं जरा आता बेंदूर आलाय, शिंग करून घेऊया. तरी अशी शिंगाचा कलर बिलर काढून घासून घेतली. रोमनची पण जरा शिंग करून घेतली. चकोडा कसा झाला शिंगाचा कलर काढल्यावर. तर नंतर ना आपली नवीन देशी गाय आणलेली, तिला पण जरा शिंग करायची होती. कवा बारकावणापासून केलीच नव्हती. मग हिची जरा जास्त शिंग निघाली, जरा शिंग फोडून पण घेतली. तर आता बघा ही कशी झाली ती शिंग चकोट. तिथनं आलो आष्ट्याला, आपण गाडीचा ऑइल बदली करायची होतं, कारण उद्या मैदान होतं. मी सगळ्या सया बिया उरकून घेतल्या फॉर्मॅलिटीज करून आणि गाडी सोडली कामाला. तर काय काम पण नव्हतं तसं, नुसतं ऑइल बदली करायची ती किरकोळ. तर संदीपला म्हणलं तुला पण घेतो मग व्हिडिओ, तर तो लागला लाजायला.